dhananjaymunde म्हणजे शेख चिल्ली. मुंडे ज्या फांदीवर बसतात तीच फांदी तोडतात, जरांगेंचा घणाघात. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी गुरुवारी पुन्हा एकदा सत्ताधारी राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार तथा माजी मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर निशाणा साधला. धनंजय मुंडे हे शेख चिल्ली आहे. ते ज्या फांदीवर बसतात तीच फांदी तोडतात. त्यांनी नार्को टेस्टच्या मागणीवरून मागे हटू नये. या चाचणीतून तरी त्यांनी महादेव मुंडे यांचं काय केलं, बापू आंधळेंचं काय केलं, गीतेंचं काय केलं व संतोष देशमुख प्रकरणात काय केलं हे समोर येईल. नार्को टेस्टमधून त्यांनी अंधारात किती चाली रचल्या हेही सत्य समोर येईल, असं ते म्हणाले. मनोज जरांगे यांनी गुरुवारी सकाळी पत्रकारांशी संवाद साधला. त्यात त्यांनी त्यांच्या घातपाताचा कथित कट रचल्याप्रकरणी धनंजय मुंडे यांच्यावर सडकून टीका केली. ते म्हणाले, मी लपत नाही, मला लपता पण येत नाही, राजकारणाचा मला नादच नाही, पण समाजाच्या जीवावर उठल्यानंतर मी दम खात नाही. तुम्ही तुमचं राजकारण करा, मोठे व्हा, मराठ्यांवर अन्याय का करता? तुम्ही अन्याय केला मग मी सोडणार नाही. तुम्ही कितीही जागीरदार असला तरी मी सोडणार नाही. मला आताच्या प्रकरणात राजकारण आणायचं नाही. मी शेतकऱ्याचा मुलगा, मला खोटं चालत नाही. माझ्या घातपाताच्या प्रकरणात मी नार्को टेस्टची मागणी केली आहे, त्या माणसानं केली, आता लपायचं नाही. चला नार्को टेस्टला, जातवान वागायचं. त्यांनी टेस्टची तयारी दर्शवल्यानंतर मी दुसऱ्याच दिवशी अर्ज केला. माझा अर्ज चुकीचा असेल तर तुम्ही कसाही लिहून आणा. कोर्टात चला, हायकोर्टात चला, राज्यपालांकडे चला, राष्ट्रपतीकडे चला, कुठेही चला. तिथे सह्या केल्या नाही तर दोन बापाची अवलाद. मी शेतकऱ्याचा मुलगा आहे, आम्हाला खोटं चालत नाही. घातपाताचा कट स्वतः धनंजय मुंडेंनी रचला. मनोज जरांगे म्हणाले, राजकारण सुरूच असतं, पाडापाडीही सुरू असते, एकमेकांवर टीका करणेही सुरू असतं, पण तुम्ही माझ्या घातपातापर्यंत गेलात, आता तुम्हाला सुट्टी नाही. चल लपू नको, एका बापाचे असल्यासारखे नार्को टेस्टला निघायचं. प्रस्तुत प्रकरणात अटक करण्यात आलेल्या कांचन साळवी नामक तरुणाची मला ओळखही नाही. त्यांनी त्याला त्याच्या घरी येऊन परळीला नेलं. त्यांनी सांगितलं की आम्ही परळीच्या बैठकीला गेलो होतो. याचा अर्थ खुनाचा कट परळीत शिजला. हा कट स्वतः धनंजय मुंडे यांनी रचला. हे दोन चार आरोपींनी मिळून रेस्ट हाऊसमध्ये बसून हा कट शिजवला. हेच सत्य आहे, हे समोर येईल. आता फक्त अजित पवारांनी सांभाळून राहावं. त्यांनी खोडा घालू नये, विनाकारण त्यांना बळ देण्याचं काम करू नये, अन्यथा मोठा घोळ होईल. प्रत्येक वेळेस वाचवायचं नाही. तुमची व माझी नार्को टेस्टची तयारी आहे, मग प्रॉब्लेम काय? मी नार्को टेस्ट करतो, त्याहून अधिक मोठी चाचणी असेल तर त्यालाही सामोरं जाण्याची माझी तयारी आहे. मुंडेंनी या टोकापर्यंत जायला नको. जरांगे पुढे म्हणाले, हा विनोदाचा भाग नाही. धनंजय मुंडे यांनी या टोकाला जायला नको होतं. विरोध करणं सुरूच असतं, पण तू मुळावरच उठायला लागला. मी एवढा सोपा आहे का? मला गोळ्या औषध घालण्यास सांगता, महिला जेवणात औषध घालतात, त्यामुळे ते आता महिलांचे धंदे करतात. मराठा जिंकण्यासाठी मी जिद्दीने लढलो. जिद्दीने लढणाऱ्याला त्यांनी हरवायचे प्रयत्न न करता खून करण्याचे कट रचले, मराठ्यांविषयी कट रचले. मराठ्यांना हलवण्यात कुणाची हिंमत नाही, त्यामुळेच ते कट कारस्थान रचत आहे. हा धनंजय मुंडे अलिबाबा नव्हे तर शेखचिल्ली आहे. ज्या झाडावर बसतो तेच झाड तोडतो आणि फांदीवरून पडतो. त्यांनी मला नार्को टेस्टचं आव्हान दिलं, माझी तयारी आहे. मी मुख्यमंत्र्यांनाही सांगितलं, आता यात मागे हटायचं नाही, अन्यथा मी तुम्हाला अडचणीत आणणार. तुम्ही खऱ्याचं खोटं व खोट्याचं खरं करायचं नाही. त्यांनी दिलेल्या आव्हानानुसार नार्को टेस्ट होऊ द्या. माझ्यामुळं त्यांचं सर्व काही, महादेव मुंडे यांचं काय केलं, बापू आंधळेला काय केलं, गीतेला काय केलं, संतोष देशमुख प्रकरणात काय केलं हे समोर येईल. अंधारात बसून किती चाली रचल्या हेही समोर येईल. धनंजय मुंडेमुळे वंजारी समाजालाही सुख नाही. एक चांगली जात यांच्यामुळे बदनाम होते. आता त्यांना या रस्त्यावर उतरवत आहेत म्हणजे पुन्हा गरिबांना त्रास झाला. गरिबांच्या झुंजी लावून हा दूर बसणार नाही. आता वंजारी, मराठा, दलित, मुस्लिम, बहुजन आदी कुणीच नको, आपण दोघेच पाहू. तू नार्कोटेस्टला चल, असं जरांगे म्हणाले. संपूर्ण मराठवाडा आरक्षणात जाणार यात शंका नाही. मराठवाड्यात काही ठिकाणी कुणबी प्रमाणपत्र जारी करण्यात अडचणी येत असल्याची बाब पत्रकारांनी यावेळी जरांगेंच्या निदर्शनास आणून दिली. त्यावर ते म्हणाले, यात तथ्य आहे. या प्रकरणी अनेक तक्रारी येत आहेत. नोंदी असूनही प्रमाणपत्र दिलं जात नाही. उपसमितींच्या अध्यक्षांनाही आम्ही हे सांगितलं. मंत्री संजय शिरसाट यांच्या कानावर आम्ही ही गोष्ट घातली. त्यांनी आचारसंहिता संपुष्टात आल्यानंतर कामाला वेग येईल असं आश्वासन दिलं. संपूर्ण मराठवाडा आरक्षणात जाणार.